श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. 6 जून 2024ला शनी जयंती आहे. शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला खास असे उपाय केले तर तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, आर्थिक संकटे आहेत तर दूर होतातच. कोणते आहेत ते खास उपाय, चला जाणून घेऊयात. त्याआधी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. तर मैत्रिणींनो, शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला जे काही आपलं अभ्यंग स्नान जे काही आहे ते उरकून घ्यायचं आहे. त्यानंतर शनिदेवाच्या मंदिरात जाऊन मनोभावे शनिदेवाची तेल, फुलांची माळ, प्रसाद अर्पण करून शनिदेवाची पूजा करायची आहे. तसेच शनिदेवाच्या चरणावरती काळे तीळ, काळे उडीद अर्पण करायचे आहे. त्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवासुद्धा तिथे लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर शनिदेवाची शनी चाळीसाचे पठण करा. शनी जयंतीच्या दिवशी गरजूंना अन्नदान करा. तर या दिवशी अन्नदान केल्याने शनी महाराज लवकर प्रसन्न होतात. शनी जयंतीच्या दिवशी पश्चिम दिशेला एक दिवा लावावा आणि एक खास मंत्राचा जप करा. तो मंत्र म्हणजे ओम शन शनेश्वराय नमः. या मंत्राचा जप तुम्हाला 11 वेळा करायचा आहे. तर त्यामुळे शनिदेव प्रसन्न होतातच आणि भक्तांना आशीर्वादही देतात. आता बघूया की कोणता महा उपाय शनी जयंती दिवशी आवर्जून करावयाचा आहे. तर तो असा उपाय आहे की पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा एक दिवा नक्की लावा आणि तिथेच बसून शनिस्तोत्राचं किंवा शनी चाळीसाचं पठण करा. तुमच्या ज्या काही अडचणी असतील, जे काही संकट असतील, ज्या काही समस्या असतील तर त्या दूर होतातच. पण शनीची जे साडेसाती चालू असेल, शनीची महादशा असेल तर शनी जयंतीच्या दिवशी काळ्या चामड्याची जोडे म्हणजेच काळ्या रंगाची चप्पल शनी मंदिरात जाताना घालून जावे आणि घरी परत येताना अनवाणी पायाने यावे. असे मानले जाते की शनिदोषातून मुक्तता मिळते. त्यामुळे पण हे करताना मागे वळून मात्र पाहू नये. शनी जयंतीच्या दिवशी दानधर्म करायला विसरू नका. शनी महाराज त्या लोकांवर अतिप्रसन्न होतात जे दानधर्म करतात, गरजूंची ओळख करून त्यांना अन्नधान्य देतात किंवा गरजूंना ज्या काही गोष्टी लागतात त्या गोष्टीचे दान करतात, त्यांना शनिदेव लवकर प्रसन्न होतात. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही कितीही पूजा केली, तुमच्या आईवडिलांचा अपमान केला तर मात्र शनिदेव तुमच्यावर कधीही प्रसन्न होणार नाहीत.
आईवडिलांची सेवा केल्यावर शनिदेव प्रसन्न होतातच. खरं तर शनिदेवांना प्रसन्न करण्याचा साधा, सोपा आणि सरळ मार्ग आहे, तो म्हणजे मुक्या प्राण्यांची, आईवडिलांची, वयाने ज्येष्ठ असणाऱ्यांची, अपंग व्यक्तीची, समाजातल्या दुर्बळ आणि गरीब व्यक्तींची सेवा करणे, त्यांच्या गरजा ओळखून त्या गरजा पूर्ण करणं, एवढंच जरी केलं तरीसुद्धा कुठलाही उपाय करण्याची गरज पडत नाही. शनिदेवाची कृपा होतेच होते आणि कुठल्याही मोठ्या संकटात व्यक्तीचे तारून जाते, म्हणजे त्यांचे संकट दूर होते. सगळ्यात महत्त्वाचे, शनी जयंतीच्या दिवशी खास करून चुकूनही मांस किंवा मदिरा सेवन करू नका. घ्यायचंच असेल तर सात्विक आहार घ्या. त्याचबरोबर शनी जयंतीच्या दिवशी घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींना आवर्जून नमस्कार करा. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाची पूजा करताना या गोष्टी लक्षात ठेवा. घरामध्ये कधीही शनिदेवाची पूजा करू नये. शनिदेवाची मंदिरात जाऊनच पूजा करणं योग्य ठरतं. मैत्रिणींनो, शनिदेवाची पूजा कधीही त्यांच्या मूर्तीसमोर उभं राहून करू नये. शनी महाराजांची पूजा त्यांच्या मूर्तीच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला उभं राहूनच करावी. त्याचबरोबर शनिदेवाच्या डोळ्यात डोळे घालून कधीही पूजा करू नयेत. शनी मंदिरात शनिदेवाची पूजा करताना खूप महत्त्वाचे आहे. शनिदेवाच्या पूजेमध्ये लाल रंग किंवा लाल रंगाचे फूल कधीही वापरू नये. शनिदेवाच्या पूजेमध्ये नेहमी निळ्या रंगाच्या फुलांचा वापर करावा. शनिदेवाच्या पूजेत चुकूनही तांब्याची भांडी वापरू नयेत. ज्योतिषशास्त्र म्हणजेच शिवपुराणानुसार तांब्याचा संबंध सूर्यदेवाशी आहे, तसेच देवाधिदेव महादेवाशी सुद्धा आहे. आणि सूर्यदेवाचेच पुत्र शनिदेव असले तरीसुद्धा त्या दोघांमध्ये शत्रुत्व आहे. म्हणूनच शनिदेवाच्या पूजेमध्ये लोखंडी भांडी वापरणं शुभ मानलं जातं. शनिदेवाला तेल वाहताना जपून व्हावं, ते इतरत्र पडणार नाही याची काळजी घ्यावी. तर मैत्रिणींनो, हा खास उपाय करायचा आहे. शनी जयंती दिवशी तुमच्याकडून कोणाचाही अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. खास करून ती व्यक्ती गरीब असेल, अपंग असेल किंवा तुमच्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती असेल, आई वडील असतील, सासू सासरे असतील, तसेच तुमच्या हाताखाली काम करत असतील, अपंग व्यक्ती असतील किंवा वयोवृद्ध व्यक्ती असतील, तर या दिवशी शनी जयंती दिवशी चुकूनही तुमच्याकडून त्यांचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. कारण ह्या व्यक्तींचा अपमान झालेला शनिदेव कधीही खपवून घेत नाहीत. शनिदेवांना प्रसन्न करायचं असेल तर मुक्या प्राण्यांना त्या दिवशी खायला नक्की द्या, अन्नदान करा, गरिबांना, गरजवंतांना त्यांना काही लागतं हे ओळखून दान करा.
सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांचा मान सन्मान राखा. दुसऱ्याची पिळवणूक करणारे, दुसऱ्याचे पैसे लुबाडणाऱ्याला शनी महाराज कधीही क्षमा करत नाहीत. त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी या काही गोष्टी आवर्जून लक्षात असायला हव्यात. तर मैत्रिणींनो, शनी महाराज हे प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतात, म्हणूनच त्यांना कर्मफळदाता असे म्हणतात. कर्म वाईट असतील तर त्यांची फळं मिळणारच, पण चांगल्या कर्माची फळंसुद्धा शनी महाराज देतात. म्हणून आपले कर्म नेहमी चांगले ठेवावे, जेणेकरून त्यांची चांगले फळे आपल्याला मिळतील. तर मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री शनेश्वराय नमः टाईप करा. धन्यवाद.